की आज आम्ही आलो आहोत फिरायला मस्त. हे बघा, वीरू आणि पप्पा चालले डोंगरावरती. खूप छान असं वारं सुटलेलं आहे आणि म्हटलं आज मस्तपैकी थोडंसं फिरून यावं. तर बघू शकता, पावसाळ्यामुळे इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे, इतकं छान नेचर दिसत आहे, बघू शकता.
नाही किती
ये कसला भारी घर असतंय डोंगर.
तो पिलू तो बघ झरणे.
बापरे, वीरू स्माइल.
बा पप्पा, लय मोठा जंगल,
हो हा.
लय मोठा डोंगरामध्ये खेळायला खेळायला.
थांब नितीन इथं. आलास तू?
डोंगरला केवढं मोठं डोंगर आहे तिकडं.
लय मोठं डोंगरावर जाऊ.
तो मोठं डोंगर, तो केवढं मोठं जंगल आहे.
इकडे बघ, फोटो काढ. पप्पा गेले डोंगरावरती. हे बघा, वीरू घसरगुंडी खेळायचंय म्हणतोय.
हळू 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 कोणता कोण.
ये हळूहळू, नीट हाताला पकड त्याच्या फक्त.
हा आले आले, कसले गाणं होते. अरे अरे, हा, चला उठून उठून आले आले. आ अरे जा चालतो का पण.
डोंगरावर जाऊ.
हळूहळू जा.
तर म्हटलं आज सुट्टी होती आणि म्हटलं चला असंच आपण थोडंसं फिरून येऊयात. तर बघा, वीरू, मी आणि वीरूचे पप्पा आम्ही छान असं गेलो होतो. तर म्हटलं थोडंसं असं नुसतं बाईकवरती छान असं फिरून येऊया आणि इतकं छान वाटत होतं. पावसाळा म्हटलं की सगळीकडे झाडी, हिरवागार डोंगर वगैरे सगळं इतकं छान वाटतं. आणि वीरूला पण बरेच दिवस झालं बाहेर घेऊन गेलो नव्हतं. तर म्हटलं थोडंसं उगा फेरफटका मारून यावा. आणि ते छान असं माळरान होतं, त्याच्यावरती वीरूला डोंगर वाटत होता आणि वीरूला चढायचा होता. थोडंसं वरती घेऊन गेलो आणि वीरूची मज्जा बघा, त्याला अजून वर अजून वर जायचं होतं, पण अजून कुठे वर जायचं होतं त्यालाच माहिती नव्हतं. तर त्याची अशी मस्ती चालू होती बघा, तो मला ऐकत नव्हता आणि म्हणतो मला सोड, मला माझं मला चलू देत. पण म्हटलं पाय वगैरे घसरला पडला वगैरे तर म्हणून मी त्याचा हात अजिबात सोडत नव्हते. आणि त्याला बघा कसं घसरायचं होतं, पार कपड्यांची पूर्ण वाट लावून ठेवली होती त्याला, तरी तर घसरगुंडी खेळायची होती.
हो का, मम्मी त्याची घाबरते आणि हा येतोय बिंदास.
त्यानंतर म्हटले वीरूचे पप्पा की चला इकडे एक नदी आहे, आपण तिथे जाऊयात. तर त्या नदीपाशी फक्त आपण फिरून येऊयात. तर भरपूर पाणी होतं नदीला, तर आम्ही जास्त जवळ वगैरे जायचं न नव्हतं, कारण की वीरू हा जो आहे पाणी बघितलं की तो अजिबात ऐकत नाही. आम्ही मस्तपैकी नदीच्या कडेला येऊन बसलोय, है ना वीरू?
पप्पा,
नदी
पण जाऊ तिकडं वरती जाऊ.
कुठे जायचं? मच्छी पकडायला.
नको बाबा,
पकडले आहे मच्छी.
नको बाबा, बघ कसलं पाणी आहे.
नको नको.
कसं वाटतं वीरू?
छान
छान वाटायला लागलंय
कॅमेरा चेंज कर ना, दिसतंय नदी, नदी दिसते
काय? हा,
कॅमेरा.
कसं वाटतंय नदी तुला?
छान.
बापरे, पाणी बघ किती मोठं पाणी आहे.
वरती मछली.
हा, मध्ये मछली आहे.
नंतर म्हटलं विरूच्या पप्पाला आमचे छान छान फोटो काढा म्हणून मी खाली थांबले, तर लगेच विरू निघाला नदीकडे. म्हणतो चल मम्मा थोडंसं आपण ते जाऊन बघूया येऊया. आणि विरूचे पप्पा मागून ओरडत होते की पुढे जाऊ नका म्हणून, तर आम्ही तिथेच मग थांबलो.
तिला बघ मम्मा कर.
वीरू, ए वीरू, इकडे दाखव पाणी कसं उडालंय.
तिला बघ कॅमेऱ्यामध्ये.
वीरूला खूप मजा येते पाण्यामध्ये, है ना वीरू? कसं येते, मजा येते?
पाण्यात जाऊन घ्यायचं आपल्याला.
हा काय म्हणताय?
पाण्यात जायचं. हा,
हे इकडे बघा, इकडे बघा
नाही तिला नाही यायचं.
वीरू. आम्ही पाण्याच्या कडेला जाऊन दोन ते तीन मिनिटं बसलो आणि वीरूच्या पप्पांनी त्याला घट्ट पकडून ठेवलं होतं, कारण की नदीला पाणी भरपूर होतं आणि भरपूर जोरात पाणी वाहत होतं. आणि कडेला थोडंसं आम्ही थोडंसं खडक होता तिथे थोडं वीरूला थोडंसं पाय उडवायला सांगितले आणि वीरू वीरूने छान असं दोन तीन मिनिटं खेळला आणि आम्ही लगेच तिथून निघालो, कारण की नदीला पाणीसुद्धा जास्त होतं. आणि म्हटलं अशा मुलांना ठिकाणी लहान मुलांना घेऊन जाऊ नये शक्यतो, आणि शक्यतो आम्ही त्याला कुठे नेत नाही अशा ठिकाणी. पहिल्यांदाच घेऊन गेलो होतो आणि लगेच आम्ही तिथून दोन तीन मिनिटामध्ये निघालो. आणि वीरूला जाताना म्हटलं तू निघत नव्हता तर चल गाय म्हशी वगैरे दाख दाखवूयात, छान असं बघायला भेटेल तुला. आणि वीरू मस्तपैकी रेडी झाला.
आलास तू फिरायला? नदी पाहायला आलास? हा वीरू, त्या वीरूचे पप्पा. चल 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 चल.
अरे म्हैस ते बघ डबक्यात बसले, हे बघ पिल्लू, हे तिकडं म्हशीचा तबेला.
एवढं मोठं मोठं शिंग वाकल्या तिकडे शिंग आहे.
अले बापले, किती मोठे म्हशी येतात
मजा येते जायची मला.
हे बघ.
आपण मछली पकडायचं हा, चला मी चल, गाय गाय बघायला जाऊ आता.
हो, चला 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 चला.
हा चल, गाय बघायला जाऊ. तुला रस्ता माहित नाही.
वीरू बसलाय पप्पा सोबत.
हा, मग माझ मी पकडतो ना, पकडतो.
पद्धतीने आम्ही सुट्टीचा दिवस जो आहे तो छान असा दोन तीन तास मस्तपैकी अशा पद्धतीने बाहेर मस्तपैकी फिरून आलो. आणि वीरूला खूपच भारी वाटत होतं. वीरूला परत यायचं नव्हतं, तिकडेच खेळायचं होतं, त्याला डोंगरावर चढायचं होतं आणि पाण्यात सुद्धा जास्त वेळ खेळायचं होतं. पण आम्ही लगेच निघालो आणि म्हटलं चला जोरात पाऊस येण्याच्या आधी पहिले आपण घरी पोचूयात, म्हणजे आपण भिजणार नाहोत, कारण की आम्ही स्कूटी घेऊन गेलो होतो. आणि मस्तपैकी स्कूटीवरती छान अशी राईड झाली आमची दोन तीन तासाची छान अशी, आणि खूप सुट्टीसुद्धा छान अशी एन्जॉय झाली आणि मस्तपैकी आम्ही घरी निघालो. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि निसर्ग तर खरंच खूप सुंदर होता, खूपच भारी वाटलं, मन अगदी शांत झालं आणि सुट्टी असं वाटलं की चला सुट्टीचा काहीतरी छान असा उपयोग झाला. तर चला आम्ही चाललो आहोत आता घरी. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत काळजी घ्या आणि टेक केअर, बाय बाय. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असे छान छान video मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला बाय बाय, काळजी घ्या.